मंजुळेच्या घरच्या मागावर तो काम करी. त्याला आता चांगले कपडे विणता येऊ लागले होते. पुन्हा आपल्या घरातले माग चालू करावयाचे, त्यावर पुष्कळ पैसा मिळवायचा व मंजुळेशी लग्न करावयाचे, असे मागावरच्या खादीबरोबरच तो मनाच्या आशापटाचेही धाग्यांवर धागे विणू लागला. सरूबाईंना आता विसावा मिळू लागला. इतक्या वर्षांनी आज पुन्हा सुखाचे दिवस दिसले. सोलापूरच्या एका नातलगाने भिवाला यंदा दिवाळीला बोलावलं. गुरुद्वादशीच्या दिवशी मंजुळेने विचारले, भिवा, आज म्हणे तू सोलापुरास जाणार? तिथे माझी चुलत आत्ते आहे. तिने बोलवले आहे यंदा, तेव्हा नको का जायला? नाही गेलं तर नाही का चालायचं? मला ओकं ओकं वाटेल इथं. पंचमीच्या आत येतो मी परत. तितका नाही का धीर निघायचा? बाळपणाचा जिव्हाळा, आपलेपणा वेगळा भावच नव्हता तिथे. सोलापूर काय मोठे शहर आहे. होय, पाहण्यासारखे आहे म्हणे.